Hello guys, good morning, welcome back to my YouTube channel. आणि आज असंच आईला इच्छा झालेली की आप्पे कर, म्हणजे ती म्हणते की आपटे कर, मग ते आप्पे असतात ती म्हणत होती, म्हणून मग काल सगळं केलं होतं, तयारी करून ठेवली होती. आणि आता थोडेसे करतीये, आम्ही तर नाही करणार खाणार आहोत, कारण की आम्हाला हॉस्पिटलला जायचं आहे. कारण आमची जी स्टेला आहे ती तिला काल थोडं ती इंजर्ड झालेली आहे काल, तर तिला आज हॉस्पिटलला घेऊन चाललो आहे. सो हे आता आईसाठी ब्रेकफास्ट करतोय, कारण आईची पण तब्येत बरी नाही आहे. आणि मग आम्ही दोघे जण, मी आणि माझा भाऊ चाललोय हॉस्पिटलसाठी, because स्टेलाची तब्येत खूप बेकार आहे, खूप थोडी काही खात वगैरे पण नाही आहे. सो त्याच्यामुळे आम्ही सकाळ सकाळचं तर निघतोय, पहिले आईला ब्रेकफास्ट देतो आणि मग आम्ही निघतो. तर मला वाटलं की तुम्हाला मी अप्पे करते दाखवावे, सो मी दाखवतीये. सो तर अप्पे छोटू छोटूसे रेडी झालेले आहेत, म्हणजे बघू शकताय तुम्ही, फर्स्टच म्हणजे केलेले आहेत. अजून खूप सारे करायचे बाकी आहे, अजून पण करतीये. ठीक आहे, दाखवते मी, आणखीन पण खूप सारे करणार आहे. चहा चहा गरम गरम चहा या सगळे प्यायला. हे तू पितोयस काय चहा?
नको.
पावलं आपटे आहेत ना, आपटे ने ने.
आ
चालू आहे.
आ चल तिकडे ती.
तुझ्या तुला हाकलवून लावीन मी. मी ॲप्पे खेळतोय, काकीसला द्यायला पाहिजे काय.
ए
गणपू गणपू माझा गणपू माझा गणपू माझा गणपू गणपू फोडायचं. बोल, नारळ फोडशील ना तू? हे गणपू
ते नारळ फोड केली आपण.
तुला येतो? मी कधी शिकशील म्हणजे? मला नारळ येतो फोडता, डोक्यात फोडून दाखव तुझ्या.
ते दही अंडीला
दही अंडीला सुट्टी आहे का तुला?
बघू, पप्पांच्या वयाचं.
मग एवढा मोठा पार्टनर आहे शाणे.
हा मग दुटी बिटी करायचा माझी सुट्टीवर गेलो तर.
साठ वर्ष आणि हे बावीस वर्ष गणपत. अरे
घेतला कोयता गणप्या फुल.
हे आता गणपतीला मारायला घेतलेला आहे. आता नारळ पाणी मी फेकलेला आहे. आता बघू. येतो वाटतं हिला. हा, आलो. तर पाणीच नाही काय. हे बघा.
हम्म.
हम्म. कढीपत्ता नाही आणला टाकायला. चटणी. हम्म. पाणी तापेल हो.
हम्म.
हा तापला नाही अजून.
हम्म. हम्म. हम्म.
तिचं पण आंघोळीचं ठेवलंय पाणी. चला आता बाबा, आप्पे झाले.